400 पासून मुखवटे चालू आहे।
ओके, 400 पासून,
400, 500, 600, 800, हे 1200, हे पासून चालू होतात।
आणि सगळ्यात हायेस्ट
हे सगळ्यात 3.5-4 पर्यंत जाते, म्हणजे मुखवट्यावर.
3.5-4. ओके.
हा अमरावती पॅटर्नचा मुखवटा आहे, I lashes वगैरे असल्यामुळे हा विदर्भ
विदर्भ ना ते अमरावती.
वा वा, जिजामाता पॅटर्न दिसतोय हा.
हा नवीन आला।
खूप भारी. हा, कानामध्ये, नाकामध्ये.
कानामध्ये वगैरे
ओके ओके, बिंदीसाठी सुद्धा आहे.
आणि इथे बिंदीसाठी वगैरे. पण जसं पाहिजे तसं आपण त्याची डेकोरेशन आपण स्वतः नेक्स्ट इयरला करू शकतो, कलर वगैरे सगळं करू शकतो आपल्याप्रमाणे, जसं पाहिजे तसं.
हो हो हो. 3000 ना याची?
हो, हा मोठा आहे थोडा, हा थोडा साईज छोटी आहे.
हो, हा मोठा आणि हा थोडा छोटा आहे. ते गणपती बाप्पाचे आहेत की गौरीचे?
हे नाही, गौरीसाठी वापरतात, गणपतीला पण आपण वापरू शकतो, असं काय नाहीये.
ओके ओके, गौरीसाठी सुद्धा.
आणि हे आम्ही नवीन हे काढले, घरात असं लेडीजला वगैरे पण आवड असते ना घालायची, त्यांच्यासाठी पण हे सेट आहे.
हो असते. ह्याची प्राइस. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? मी करण आज पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो आपल्या आपुलकीच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. पाठचा एरिया बघितल्यासारखा वाटत असेल तर हो, मी तिथेच आहे, फक्त व्हिडिओ दुसरा आहे, कारण की आपला विषयसुद्धा व्हिडिओचा दुसराच आहे. तर आधी आपण बघितले गणपती बाप्पाचे डेकोरेशन आणि आता आपण बघतोय गौरी माता. गौरी मातेला विसरून चालणार नाही. तर इथे गौरी मातेला जेवढ्या लागणाऱ्या सगळ्या वस्तू, गौरी मातेचे मुखवटे, ज्वेलरी, साडी हवं ते तुम्हाला सगळं एकाच ठिकाणी बघायला मिळते, सुद्धा स्वस्तात मस्त. तर चला ते सुद्धा आपण एक्सप्लोर करूया. माझ्यासोबत पूर्ण ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहिलात तरच तुम्हाला समजेल. आणि एरिया सुद्धा तोच आहे, लालबाग चिवडा गल्ली आणि बरोबर महालक्ष्मी चिवडा आणि स्वीट यांच्या समोरच आहे हे भव्य प्रदर्शन. तर चला माझ्यासोबत तुम्ही व्हिडिओमध्ये कॅरी ऑन करा. लाईक बघू शकता इथे सगळं गौरी मातेचं जे लागणारं मटेरियल आहे ते इथं ठेवलं आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि त्यांना इथलं सगळं विचारूया. तर चला, सुरुवातीला तिथे स्वामींचं दर्शन आपल्याला घ्यायचं आहे आणि इथून आतमध्ये एंट्री करायची आहे. तर चला, तुमचं नाव कसं?
नमस्कार, माझं नाव श्रद्धा रावराणे.
ओके, आपल्या शॉपचं नाव?
आमच्या शॉपचं नाव आहे प्रकाश ब्रदर्स.
प्रकाश ब्रदर्स। तर आपल्याकडे काय काय आणि काय काय रेंजमध्ये मिळतं ते सगळं आम्हाला थोडक्यात मस्त सांगा।
आमच्याकडे गौरीचे मुखवटे, फुल बॉडी वगैरे सर्व गौरीचे सर्व सामान मिळतं. 400 पासून मुखवटे चालू आहे.
ओके, 400 पासून।
400, 500, 600, 800, हे 1200, हे 2500 पर्यंत आहे.
ओके,
हे दोन फायबरमध्ये पण भेटतात. फायबर 400 पासून.
आपली स्टार्टिंग प्राइस किती? 400 पासून। आणि सगळ्यात हाय रेंज 3000।
3000.
म्हणजे हे मुखवट्यांचं झालं।
हो हो.
आणि बॉडीपासून सगळं घेतलं तर कसं?
फायबर बॉडी वगैरे घेतला तर हे 8000 पासून.
छोटीवाली 8000।
8
तिची साईज उंची किती असेल?
3, 3 3.25 फूट पासून चालू होतात.
आणि सगळ्यात हायेस्ट
ही सगळ्यात 3.5-4 पर्यंत जाते, म्हणजे मुखवट्यांचं.
3.5-4। ओके, यांची प्राइस 8000, 9।
हे 8000, 9000, 10,000, ही 12,000.
ओके, 8, 9, 10, 12।
12.
आणि हे कशा?
त्या ही 10,000ची आहे.
ओके, ही पण फायबर बॉडीच आहे ना?
फायबर बॉडी सारखीच असते, पण हिला थोडं मार्बल पावडरने.
Okay, marble powder. Okay, आणि हे काय फक्त खाली स्टँड आहे आणि वरती?
स्टँडवरचे काय काय लोक स्टँडमध्ये पण ठेवतात गौरी.
बरोबर.
हा स्टँड आहे आणि ही कापड बॉडी आहे. मोठी साईज आहे, ही मीडियम साईज आहे आणि छोटी साईज आहे.
ओके, ती छोटी साईज। आणि हे बसलेले
ते पण फायबर मध्येच आहे पूर्ण.
विथ मुखवट आहेत ना ते?
हा, ते पूर्ण तुम्हाला नटबोल्ट फिटिंग प्रमाणे असतं.
ओके, म्हणजे सगळ्या फोल्डिंगवाले आहेत.
हा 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 हा, हे आपण ह्याचा हात काढू शकतो.
हे पण फोल्डचे आहेत. ओके,
प्लस हे असं. हे हा अमरावती पॅटर्नचा मुखवटा आहे. I laces वगैरे असल्यामुळे हा विदर्भ.
विदर्भ आहे ना ते अमरावती?
वाव, पाटी आंबेडा, आंबेडा आहे ना तिला?
हे हा हा, हे बघा,
ओके, वाव, छान.
ही गौरीची बाळं मिळतात ना, गौरीची बाळं पण येतात काय काय ठिकाणी बघा.
हा,
हे आहे, ही छोटी पण भेटतात. ही बघत ते फायबर बॉडीमध्ये पण बाळं मिळतात.
ओके, म्हणजे ते बाळांचे सुद्धा बॉडी आहे.
हा, आणि हे मुखवटे आहेत,
हे ते गौरीच्या बाळांचे ना?
बाळांचे मुखवटे आहेत.
ती चंद्रकोरवाली जरा दाखव.
दादा, हे किती आहे?
हे कसले फायबरचेच आहेत का?
हो, POPचे.
POP.
हो,
Okay,
हा नवीन आला.
हो, जिजामाता पॅटर्न दिसतोय हा. खूप भारी. यांची प्राइस कशी? 3000, 2.5-3.
हा हा, 2,500-3,000 पासून आहे.
ओके, आणि हे वरचे
हे 1200 वाले आहे.
1200 वर. कानामध्ये वगैरे होल आहेत ना त्यांच्या?
हो हो हो, त्यांना सगळं दिलेलंच आहे
हा, कानामध्ये, नाकामध्ये.
कानामध्ये
ओके ओके, बिंदीसाठी सुद्धा आहे.
आणि इथे बिंदीसाठी होल.
ती कॉर्नरवाली कशी?
हो, हे कसं हे पण 1200 वालेच आहे. हे पण खोलून दाखवू का?
1200 वाली नाही?
हो हो,
ओके, हा ठीक आहे. वाव, हिला गजरा सुद्धा दिलाय।
हो.
आणि हे कोणते पॅटर्न आहेत हे वाले?
ते काय हे गजरा वगैरे घालतात ना काय काय लोक असं, ते गजरा पॅटर्न मध्ये आगरी लोकांमध्ये.
ओके ओके, म्हणजे आगरी लोक जास्त घालतात.
हो बरोबर.
ओके, तर ते सुद्धा ह्यांची प्राइस कशी?
ते 800 वाले.
800 वाले. त्यांचा थोडा कलर सुद्धा वेगळा आहे.
हा हा हा.
हे खूप अट्रॅक्टिव्ह आहे, चंद्रकोरवाले, खूप भारी वाटतंय ते.
आणि हा, आणि हे मध्ये पण मिळतात.
हेवी पण आहेत.
फायबर आहेत
हो, ह्यांची प्राइस कशी?
ह्याच. हे 3000, हा 3000 आहे, हा 2500 आहे.
3000. ओके, 3000 अडीच.
ह्याचा काय असं आपण जसं पाहिजे तसं आपण त्याची डेकोरेशन आपण स्वतः नेक्स्ट इयरला करू शकतो.
हो हो हो,
कलर वगैरे सगळं करू शकतो आपल्याप्रमाणे, जसं पाहिजे तसं.
3000 ना यांची?
हो, हा मोठा आहे थोडा, हा थोडा साईज छोटी आहे.
हो, हा मोठा आणि हा थोडा छोटा आहे. ओके, आणि ते पाय वगैरे ते कसं,
हे POP चे पाय आहेत.
म्हणजे बॉडीला लावण्यासाठी आहेत की?
ते काय काय जणांचं असे हे असतात ना स्टँड वरती, त्यांना असं खाली लावण्यासाठी त्यांना दाखवतात पाय वगैरे, ते त्यासाठी लागतात ते पाय.
हां, स्टँड. ओके, त्यांची प्राइस कशी?
हे 500 रुपयाचे आहे.
500 पासून. ओके
आणि हे फायबरमध्ये पण मिळतात.
ओके
फायबरमध्ये हे छोटे आहेत, ह्याचं मोठी साईज पाहिजे असेल तर मोठी पण मिळेल.
ओके. आणि हे बॉडी ह्या पण 4.5, 4 3.5 फुटाच्याच आहेत ना?
हो हो हो.
ओके, म्हणजे ह्यांची पण प्राइस 12,000.
हे आहेत ना, हे 15,000चे आहेत.
हां, का वेगळं काय ह्यांचं असं?
हे बघ ना, यांची बोटं सुट्टी आहेत ना, आपण आपल्याप्रमाणे जसं हा अंगठ्या वगैरे त्यांना आपल्या घरातल्या घालायचं असतं ते घालू शकतो.
ओके ओके ओके, म्हणजे ओरिजिनल ह्यांची बोटं वगैरे. ओके ओके
पायाची बोटं पण सुट्टी असतात.
ओके, म्हणजे यांची प्राइस 15,000 आहे.
हो,
ओके
त्याच्यामध्ये ना फायबरमध्ये हातबोड्या पण भेटतात. त्या दाखवून.
ओके, त्यांची प्राइस कशी? हाफ फक्त 4000,
ते 4000, 5000, 6000, तीन साईज मध्येच आहेत.
3 साईज,
लहान, मीडियम आणि आणि ते POP आहेत.
लहान, मीडियम, बिग. ओके, आणि हे POP.
काय काय POP पण यूज करतात, ते पण तीन त्याच्यामध्ये आहेत.
ओके,
500, 700 आणि 900.
900. ओके, आणि हे फेटे गणपती बाप्पाचे आहेत की गौरीचे?
हे नाही, हे गौरीसाठी वापरतात, गणपतीला पण आपण वापरू शकतो, असं काय नाहीये.
ओके ओके, गौरीसाठी सुद्धा.
आणि हे आम्ही नवीन हे काढले, घरात असं लेडीजला वगैरे पण आवड असते ना घालायची, त्यांच्यासाठी पण हे फेटे.
हो असते. ह्याची प्राइस कशी?
याची 1500 प्राइस.
ओके, 1500. याच्यामध्ये कलर वगैरे आपल्याला मिळतील.
1000. हो हो, पाहिजे कलर वगैरे अवेलेबल आहे.
ओके, कलर. हा महालक्ष्मीचा मुखवटा आहे ना?
हो, हे 1700 रुपये, 1700.
ह्याची प्राइस काय? 1700. वाव,
पूर्ण सजवलेलं आहे. फायबर आहे आहे आहे.
नाकाला होल आहे आहे लावून दाखव आहे.
हे नवरात्रीसाठी आहे का की आता गौरीसाठी पण यूज करू शकतो? ओके, डेकोरेशनसाठी.
डेकोरेशनसाठी वगैरे घेऊन जातात ना.
हां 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 हां. काय प्राइस बोलला त्याची?
1700 रुपये.
1700.
हां,
हा कसला आहे?
हा पण फायबरच आहे.
फायबरच आहे. ओके
हो, येत नाही का?
त्याला खालून पण ओल आहे.
अरे
ओके.
आपण असं लावू शकतो.
म्हणजे हे सगळं नथ वगैरे सुद्धा देणार ना आपल्याला?
हो हो हो.
ओके, वाव, खूप छान.
सुंदर वाटतं.
याचं पण पूजन केलं जातं, त्यासाठी ते पण त्या
हो हो हो. ह्याला काय बोलतात? कागद, गौरीची कागद. ओके, म्हणजे पूजा करण्यासाठी.
पूजा करण्यासाठी.
मंगळसूत्रापासून घ्या.
मी नाही बघा.
छोटे मंगळसूत्र, हे मोठे मंगळसूत्र पाहिजे तसं व्हरायटीजमध्ये आहे.
ओके, यांची प्राइस कशी?
हे 250 पासून चालू आहे.
250 पासून.
हां, आणि ह्या साज आहे, कोल्हापुरी साज आहे.
कोल्हापुरी साज. ओके,
त्याच्यामध्ये पण नवीन नवीन आता निघाले म्हणून ते आहेत.
पॅटर्न. हा पुतळी हार आहे ना?
हां हां, पुतळी हार आहे. हे बघा, असे वेगवेगळ्या प्रकारचे आणलेले आहेत.
हे काय आहे?
ते ह्याला काय म्हणतात? कोयरी हार, कोयरी हार.
कोयरी कोयरी कोयरी. ओके, कोयरी हार. पुतळी आपला हा बोरमाळ आहे नाही?
बोरमाळ ते बाई पण भारी जेव्हा रिलीज झाला होता ना तेव्हापासून ते फॅशन आले.
हां हां, त्याच्यामधला. त्याची काय आहे प्राइस याची?
350. हा, आणि हे जसं हे मोठं आहे ना तसं एक छोटं पण आपण खुशीप्रमाणे घालतो, तो पण आहे बघ.
350. ओके, ठुशी. आणि हे काहीतरी वेगळं दिसतंय, ह्याची काय प्राइस आहे?
250 ना, 250, 350 रुपये.
हेवी आहे. 350. ओके. आणि हे गणपतीचं की गौरीचं?
गौरीला पण घालतात, गणपतीला छोट्या मूर्त्या असतात ना गणपतीच्या, त्याला पण घालतात.
ओके, 550 ना ह्याची प्राइस?
हो हो.
ओके. ह्याच्यामध्ये पण खूप पॅटर्न आहे.
हा पॅटर्न
त्यानंतर ह्या नती वगैरे, नतींची प्राइस कशी?
नथ नथ 120 130 पासून चालू आहे, जसं पाहिजे तसं व्हरायटीमध्ये आहे.
120, 130. ओके. हे गजरे वगैरे आहेत ना?
हे बघ, हो, हे गजरे आहेत, वेण्या. हे बघ, ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या ठुशा पण आहेत.
वा. आपल्याकडे पूर्ण गौरी मिळते का विथ साडी वगैरे सगळं?
आमच्याकडे साड्या पण अवेलेबल आहेत.
गौरीसाठी साड्या पण आहेत. ओके.
हां, रेडीमेड साड्या मिळतात. ह्या इथे बाहेर, हो, हे बाहेर लावलं.
रेडीमेड साड्या, नऊवाऱ्या. ओके, म्हणजे तशीच्या तशी पण आपण नेऊ शकतो विथ ज्वेलरी वगैरे, पण तुमचं सगळं ते लागेल ते पेमेंट सगळं करायचं.
हां हां,
ओके, समजलं. म्हणजे साड्या पण आपल्याला इथे मिळून जातील.
हो.
खाली बसलेले आहेत ना,
गौरी ज्या दिवशी येते ना त्या दिवशी सजवण्यासाठी वेगवेगळ्या अशा बाया दाखवल्या आहेत।
हे 400 रुपयाला आहे आणि ते 500 रुपयाला आहे. उभ्या आहेत त्या.
हे 400 उभ्या आहेत त्या 500 आणि बसलेल्या आहेत त्या 400।
हे 400, 400.
ओके. त्याच्यानंतर हे बैल
हे सगळं सजावटीसाठी.
सजावटीचं सामान। ओके. ते स्वामी सुद्धा तुम्ही बघू शकता। त्यांची प्राइस काय कशी आहे?
झाड वगैरे सगळं घेतलं तर 1900ला पडेल.
1900। लाईट आहे का त्याच्यामध्ये?
हा, लाईट आहे, Long light.
Okay, with light. Okay. आणि हे राम मंदिर, हे सगळं सजावटीचं आहे ना?
हो हो.
ओके. तर इथे सगळं सजावटीचं। आणि हे फक्त घेतलं तर कसं पडेल?
ते स्टँड असतात जे.
साडी नेसवण्यासाठी समजलं, पण त्याची प्राइस काय एकाची?
हा
साईज पण वेगवेगळ्या आहेत।
हा, साईज वेगवेगळे आहेत. 2 फुटाचे, 3 फुटाचे असे असतात ना साईज.
ओके.
300 पासून चालू आहे रेंज.
300 पासून। हे त्यांचं पेम्पलेट आहे, ह्याच्यामध्ये सगळी तुम्हाला माहिती बघायला मिळेल। तर 2 सेकंद दाखवते, सगळं बघून घ्या। गाईज फायनली आपण गौरी मातेच्या सगळ्या ज्या वस्तू आहेत, मुखवटा, साडी, दागिने, अजून काय फेटे वगैरे बरंच काही, गौरीचा बॉडी सगळं आपण बघून झालंय आणि सगळं स्वस्तात मस्त इथे सुद्धा मिळून जाईल। तर हे सुद्धा आहे लालबाग चिवडा गल्लीमध्ये तुम्हाला आल्या आल्या महालक्ष्मी चिवडा आणि स्नॅक्सच्या बरोबर अगदी समोरच प्रदर्शन लागलं। तुम्ही नक्की भेट द्या, खूप छान खूप मस्त गोष्टी इथे बघायला मिळतील तुम्हाला स्वस्तात मस्त। त्याच्यानंतर नेहमीच आपलं सांगायचं लास्ट, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सफर कोकणातल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील। तर भेटूया अशाच एका नवीन कोऱ्या करकरीत व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बाय।